क्षेत्रातील रामनगर या भागात लोकवस्ती मोठ्या प्रमाणात असून अरुंद रस्त्यांमुळे तसेच दाटीवाटीत वाढलेल्या घरांमुळे तसेच तीस ते चाळीस वर्षाच्या जुन्या ओव्हरहेड वीज वाहिन्यांमुळे वीज वाहिन्या खंडित होत होत्या या तलावाच्या बाजूला नागरिकांना रात्रीच्या वेळी किंवा पहाटे जॉगिंग करता यावे यासाठी स्ट्रीट लाईट असावी अशा समस्या लक्षात घेता माजी नगरसेवक तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते यांनी प्रशासनाचा पाठपुरावा करत विद्युत वाहिन्या भूमिगत करण्यासाठी प्रयत्न केले त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून या, या कामाचा शुभारंभ जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले तसेच यामध्ये महिलांच्या हस्ते नागरी कामाचे पूजन व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले यावेळी त्यांचे महिलांनी औशन करून स्वागत केले तसेच गेल्या अनेक वर्षापासूनची बोरला तलावाची सुशोभीकरणाची मागणी जगदीश गवते यांनी पूर्ण केली असून सायंकाळच्या वेळी नागरिकांसाठी स्ट्रीट लाईटची देखील व्यवस्था करण्यात आली असल्याचे नागरिकांनी जगदीश गवते यांचे आभार मानले आहेत ओव्हरहेड वायर वायर होत्या त्यामुळे नेहमी चालू विद्युत पुरवठा चालू असताना अनेकदा असे प्रकार घडले की वायर तुटून पडलेली आहे परंतु अनुचित प्रकार कधी घडला नाही परंतु आमचे नगरसेवक जगदीश गवते यांनी वारंवार प्रयत्न करून आता सगळ्या वायरी अंडरग्राऊंड करण्याच्या आजपासून उद्घाटन केलेले त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत त्यामुळे अंडरग्राऊंड वायर झाल्याचा हा एक फायदा होणार आहे की पुन्हा कधी अशा नाही होणार दुसरी गोष्ट डेव्हलपमेंट वगैरे करायची असेल तर ते वायरिंगमुळे लोकांना आपल्या घराचं काम पण करता येत नव्हतं तो पण प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होईल त्याशिवाय त तलावाचं सुशोभीकरण केलं तिथे स्ट्रीट लाईट लागलेले अनेक महिला लहान मुलं तिथे व्यायाम करायला परत जॉगिंगसाठी जात असतात त्यामुळे जगदीश भाऊने ह्या कामाबद्दल सगळ्या महिला वर्गाच्या निमित्त व तिने मी त्यांचे खूप खूप आभार मानते काम करताना रूमचे काम करताना प्रॉब्लेम होतात हवा पाऊस काही चालू झाला का वा तर वायरची पण भीती वाटते हे होतंय चांगल्यासाठी आहे त्यांना तर प्रॉब्लेम होऊ हां वायर पडली तर काही प्रॉब्लेम होऊ शकतो मुलं खेळतात कुठे कोणी रोडने जाता येत आणि काही प्रॉब्लेम यावा नाही म्हणून हे काम होते चा चांगलं आहे खूप त्यांचे मी आभार मानते आ, आ, चा, चा, ले ले, जा, जा आज रामनगरमध्ये ओवर वायर वायरीचं आणि तसंच ड्रेनेज पाईपचं तसेच बोर्ला तलाव येथील स्ट्रीट लाईटचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि त्याप्रमाणे ज्या ज्या आम्ही त्रासातून आलो त्याचा आज आम्हाला फळ मिळत आहे आणि आज ते अंडर ग्राउंड झाल्यामुळे इतर ठिकाणी सगळे लाईटीची सुविधा फार महत्त्वाची होणार आहे वारंवार आम्हाला त्रास होतो त्याला शॉर्टसर्किट किंवा पावसाळ्यामध्ये वायर तुटते ओव्हर वायर तुटते त्यामुळे आज अंडरग्राऊंड होत आहे आज रामनगरवाशांना फार आनंदाचा दिवस वाटतो आहे तसेच साहेबांच्या माध्यमातून तसेच आदरणीय नगरसेवक जगदीशजी गवते ज्यांच्या पाठपुराव्यानुसार आज हा कार्यक्रम आम्हाला रामनगरवाशांना आनंदाचा आणि चांगला वाटतो आहे रामनगरमध्ये ओर इ इलेक्ट्रिक लाईन ती अंडरग्राऊंड करण्यासाठी आणि तर तर्वातील स्ट्रीट लाईटचं उद्घाटन करण्यासाठी आपले विरोधी पक्षनेते विजयजी चोगले साहेब यांच्या हस्ते आणि आपले आवडते नगरसेवक लाडके नगरसेवक जगदीश गवते यांच्या उपस्थितीत आज रामनगरमध्ये याचं उद्घाटन झालेलं आहे आणि या कामाला एक महिन्याच्या आत पूर्ण करण्याची कॉन्ट्रॅक्टरला एक विनंती केलेली आहे आणि ते एक महिन्याच्या आत काम होईल असे आम्ही रामनगरवासियातर्फे आशा व्यक्त करतो धन्यवाद नगरपालिका वार्ड क्रमांक दोन यामधून नागरिक कामांचा समारंभ या ठिकाणाला लाईटच्या ओव्हरहेड जे वायर आहेत वारंवार लाईट जाणं वायर फुटणं या समस्या फार नागरिकांना त्रास होत होता सध्या चौगले साहेब आणि नगरसेवक जगदीशभाई गौते यांच्या संयुक्त विद्यमानाने हा दोन्ही उपक्रम पूर्णस्त नेने नेण्यात आले आहेत तरी ओवर हेडचं आत्ता उद्घाटन झालेलं आहे तरी तसेच बोर्ला तलाव या ठिकाणाला स्ट्रीट लाईट आवर बोर्ला तलाव पूर्ण रामनगरसाठी मॉर्निंग वॉक म्हणून जे नागरिकांना सुविधा दिली याबद्दल नगरसेवक जगदीशबाई गौते आणि चौगले साहेब यांचे मनापासून नागरिकांतर्फे मी आभार अभिनंदन करतो तसेच जगदीश गौते यांनी सांगितले ओव्हरहेड वायरची आणि स्ट्रीट लाईटची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी नागरिकांची पूर्ण झाली असून सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे आज प्रभाग क्रमांक दोन रामनगर येथे आमचे मार्गदर्शक मान्य विजय चौगले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज ओव्हरहेड इलेक्ट्रिक वायर अंडरग्राऊंड करण्याचा आज उद्घाटन झालेलं आहे गेल्या अनेक वर्षापासून रामनगरमध्ये ही मोठी समस्या होती ह्या जवळपास तीस ते चाळीस वर्ष इलेक्ट्रिक वायर आहेत त्या पूर्ण जीर्ण झाल्या होत्या आणि त्या कधी तुटायच्या आणि पावसाळ्यामध्ये विशेषतः त्रास व्हायचा हो थोडा वा वारा वादळ वारा सुटला की वायर पडायच्या आणि मग एक, एक दोन दोन दिवस नागरिकांना त्रास व्हायचा हो ही प्रामुख्याने समस्या समस्या ही नागरिकांनी आमच्या लक्षात आणून दिली आणि आम्ही महानगरपालिकेमध्ये पाठपुरावा करून हा प्रश्न सोडवलेला आहे या रामनगरमध्ये जी आवश्यक कामं होती ती सगळी आवश्यक कामं आम्ही जवळपास पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आजचं हे उद्घाटन असेल इलेक्ट्रिक ओव्हरहेड वायर अंडरग्राऊंड करणे बोरला तलाव बोरला तलावाचं आम्ही सगळ्यांना वचन दिलं होतं ते पूर्ण केलं तलाव बांधून झाला आणि तिथे मॉर्निंग वॉकसाठी किंवा इव्हिनिंग वॉकसाठी लोकं जातात त्याला स्ट्रीट लाईटची व्यवस्था करण्यात आली त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे आता सिवरेज लाईनचं काम चालू आहे अशी विविध विकासाची कामं ह्या रामनगरमध्ये आजच्या तारखेला चालू आहेत आणि हे कामं करत असताना आमचे मार्गदर्शक विजयजी चौगले साहेब असेल आमचे सगळे शिवसेना शाखेचे विभागप्रमुख प्रमुख उपविभागप्रमुख युवासेनेचे सर्व पदाधिकारी असेल ह्यांचे सगळ्यांनाची आम्हाला साथ मिळत असेल आमच्या महिला आघाडीसुद्धा आमच्याबरोबर आहेत हे सगळे रामनगरवासी आमच्याबरोबर असल्यामुळे आम्ही सगळे विकासाची कामं करतोय आणि लोकांची आम्हाला साथ मिळते आणि फारच आज आम्हाला आनंद वाटतोय की ही ज्या प्रमुख ज्या गरजा गटार फुत्पात वगैरे कामं होतच राहतात परंतु ह्या ज्या प्रामुख्याने मोठ्या अडचणी होत्या त्या सोडवण्यामध्ये आज आम्ही यशस्वी ठरलेलो आहे त्या आम्हाला आनंद वाटत आहे या उद्घाटन सोहळ्यात गणेश बोराडे राजू महादेव संतोष हसुळे संजय मांजरेकर प्रतिमेश आरोटे दीपक भुजबल कुशकांत शुक्ला नितीन नाईक तानाजी जगदाळे दिलीप शेंडे अप्पा घागडे दिलीप यादव यांच्या स्थानिक महिला सुरेखा आरोटे माया संजय शेंडे काजल भुजबळ दीपाली शेंडे सुनीता बनसोडे प्रमिला हसुळे ज्योतिका हसुळे वंदना रवींद्र आद इत्यादी संख्येनं उपस्थित होत्या